बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट, वेगळ्या घटना ज्या ठिकाणी घडतात त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम आम्ही तात्काळ करतोय. गेल्या पंधरा दिवसापासून पाऊस खूप झाला आणि त्या पावसामुळं शेताचं पूर्ण जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेताला तळ्याचं स्वरूप आलंय. दुधगाव शिवारात मी आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातला हा शिवार आहे. आणि इथं ज्या ठिकाणी मी उभा आहे बघा बघा किती पाय खाली जातात, असा पूर्ण चिखल झालेला आहे इथं. आणि या चिखलच नाही तर पाणी सुद्धा पूर्ण तळ्याचं स्वरूप आलं या भागाला. अतिशय वाईट परिस्थिती शेतकऱ्यावर ओढवलेली आहे. सोयाबीन जे आहे ह्या शेतामध्ये पेरलेलं आहे शेतकऱ्यांना आणि ते सोयाबीन संपूर्ण पाण्यात गेले. इकडं पाणी थोडं कमी झालं आता, मात्र पंधरा दिवसा पूर्वी पडलेला पाऊस तब्बल पंधरा दिवस झालं आणि आज पण या शेताची कशी परिस्थिती आहे बघा इकडे. हे बघा, हे बघा, हे सोयाबीन आहे आणि याला एकच दोनच शेंगा आहेत. बघा किती वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्यावर. मी दाखवतोय, पूर्ण शेतामध्ये सोयाबीन जे आहे ते पूर्ण पाण्यात गेले, काळं पडले सगळं सोयाबीन. हे बघा इकडे सुद्धा बघा, इकडे दाखवा बघा ही कशी परिस्थिती आहे शेतकऱ्याची. अतिशय वाईट परिस्थिती. संपूर्ण सोयाबीन पाण्यात गेलं आणि फक्त पाण्यातच नाही तर पूर्ण सुकून गेलेलं आहे. इथं चिक बघा, माझे पाय किती खाली जातात हे बघा. मग शेतकऱ्याचे काय हाल आहेत. शेतकरी सतत अनेक समस्यातून भरला जातोय. या वर्षी सुद्धा अतिवृष्टी झाली या भागामध्ये आणि शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय. शेतकरी आपल्या सोबत आहेत. काय परिस्थिती आहे नेमकं शेतकऱ्यांना आता ह्याच्या हातातोंडाला आलेला घास होता आहे शेतकऱ्याच्या. थोड्या दिवसामध्ये सोयाबीन हे काढायला येत होतं, मात्र संपूर्ण हे जे आहे सोयाबीन ते काळं पडलंय, पाण्यात गेले. खूप मोठं पाणी या भागामध्ये पडलं. इकडे पाठीमागे सुद्धा बघा, दाखवा तिकडे अख्खं तळ साचल्यासारखं वाटतंय, पण ते तलाव नाही, ते शेत आहे या शेतकऱ्याचं.
शेत आहे.
उभं राहा इथेच, इथंच उभं राहा. काय नाव तुमचं?
श्रीधर व्यंकटेश धाबेकर.
बघा पाय दाखवा खाली यावं यांचे सुद्धा पाय. काय नाव तुमचं?
श्रीधर व्यंकटेश धाबेकर.
बरं, गाव इथे आहे ना तुमचं?
हां, दुधगाव.
बरं, कशी परिस्थिती आता? पंधरा दिवस झाला पाऊस पडलाय.
पंधरा दिवस पाऊस झाला तुम्हाला म्हणतो, इथं कसलं ते आता आलं नाही आम्हाला अगोदर तर बघायलाच.
हम्म. हम्म.
नदी कली सगळी नद रानं खरडून गेली ती.
हम्म.
आता आमच्या शिक्षण मुलाची फी भरणं वगैरे हे सगळे अडचणी आल्यात ना.
हम्म.
हां, शिकतात मुलं आमची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
मग आता कशी प आता काय कोणी इथं पंचनामे वगैरे झाले का? किती शेत आहे तुम्हाला?
मला जवळजवळ सात एकर जमीन आहे.
हम्म.
ही पंचेचाळीस गट नंबर आहे.
हं.
हम्म. इथलं हे पूर्ण इथलं तुम्हाला म्हणतो निम्याच्या वर तर क्षेत्र बाधितच झालं.
किती? हं.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं अडचण झाली ना सगळी.
पलीकडं. हां, हां, हां. मग आता आ, हे तुम्ही सोयाबीन ज्यावेळेस पेरलं होतं त्यावेळेस अं, कशी परिस्थिती होती, पाऊस कसा होता आता?
पाऊस त्यावेळेस व्यवस्थित होता आणि सोयाबीन पण चांगले होते.
हम्म. हं.
पंधरा ऑगस्टच्या पावसामध्ये सगळं नुकसान होऊन गेलं बघा, रात्रीच्या पावसात.
हम्म. हम्म.
हम्म.
बरं, मग आता सरकारने हे पंचनामे हे ती करायला आदेश दिलेले आहेत की पंचनामे नुकसान भरपाई मिळेल असं सांगितलंय
ते म्हणतात नदीच्या कडेचं सगळं पूर्ण आम्ही पंचनामे करायची गरज नाही तेरा नदीच्या कडेचं, का तर आम्ही सगळंच पूर्ण बाधित धरतो शेत, असं त्यांचं म्हणणं आलं कृषी अधिकाऱ्याचं.
का बरं? हम्म, हम्म. मग तुमचा पंचनामा झालाय का पण आता?
इकडं आलेच नाहीत ना बघायला.
हम्म. किती शेत आहे मला तुम्हाला?
सात एकर जमीन आहे.
सात एकर. पीक पा खराब किती झाले सगळं आता?
इथं जवळजवळ दीड एकराच्या आसपास माझं स- स्वतंत्र खराब होत आले.
हम्म.
हम्म.
किती जणांचे किती भाव आहेत तुम्हाला?
चौघ जण आहेत, तीन तीन भाऊ आहेत.
बरं, मग हे सगळी एक वाट वाटणी सगळी बाजूलाच आहे.
हे आपले अं, चुलत भाऊ आहेत काय, इथं चौघ जणांचे वाटणे आहेत.
हां. हम्म, हम्म.
यस, पूर्ण शेत पाण्याखाली गेलं ना.
हम्म, हम्म.
हम्म. हम्म.
मुलं काय करते तुमचे?
शिक्षण घेतात.
कुठं?
अं, लातूरला एक आहे मुलगीला, मुरुडला आहे, कृषीला शेवटच्या वर्षाला लातूरला मुलगा आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
किती खर्च केला होता इथं सोयाबीनला?
इथं माझा जवळजवळ पा दहा पंधरा हजार खर्च झाला होता की. हम्म.
विमा भरलाय का?
विमा भरलाय.
हम्म.
हो.
मग आता काय मागणी अपेक्षा काय तुमची आता?
आता ही याची नुकसान भरपाई मिळावी असे वाटते ना.
किती नुकसान भरपाई मिळेल असं वाटतंय?
आता काय शासन ते काय हे करते, आपल्याला काय किती वाटले तरी ते देते का तेवढं?
हम्म.
हम्म. शासन देऊ शकत नाही ना एवढं, जेवढं झालंय तेवढं.
हम्म.
हम्म. हम्म.
बघा, हे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्याचे मुलं शाळेत आहेत, शिक्षण घेतात आणि इथं त्यांच्या शेतामध्ये तळं झालंय, पूर्ण तलाव, पाणी साचलंय. इकडं पण दाखवलं आणि इकडे सोयाबीनची सुद्धा सध्याची काय परिस्थिती आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. सगळं काळ काळं सोयाबीन पडलं आणि हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास, ज्या शेतकऱ्यानं अपेक्षेनं शेतामध्ये पीक पेरलेलं असतं, त्याच्यावर कोणाचं देणं असतं, कोणाच्या मुलीचं लग्न करायचं असतं, कोणाच्या शाळेची फी भरायची असते मुलीच्या, किंवा इतर जे काही असतं, कोण कोणाला घर बांधायचं असतं, अशा अपेक्षेनं हे शेतकऱ्यांनी केलेलं असतं सगळं. पण सगळा हा शेतकऱ्याचा अंदाज जो आहे तो निसर्गानं हिरावून नेलेला आहे आणि शेतकऱ्याचा अंदाज फोल ठरला. मात्र शेतकरी जे आहेत सतत असं मेटाकुटीला आलेला शेतकरी महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये भरडला जातोय. अशा शेतकऱ्याला सरकारनं तात्काळ मदत करणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरी हवालदिल होणार नाही, शेतकऱ्याला आर्थिक मदत होऊ शकते. तात्काळ अशा शेतकऱ्याचे पंचनामे करून या भागातील शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, दुधगाव परिसर, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
Hello check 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 hello check hello hello bye check hello hello.
पाय लगेच चिखलानं धुवून जाते ना चिखल पाण्यात. हम्म.
खूप पाणी झालं, चिखल खूप झाला इथे.
हे काय काही असं काय हे आंब्याला चिटकुनाच आहे.
नाही
इथून इथनं जाऊ की का तरी पाय भरले तर. ती उची सोयाबीनची पट्टी आहे ना, ती तुरीची वरची, तशीच इकडे खाली अशी नदीला आहे. ते अशा सगळ्या चौघाच्या आमच्या भावकीतल्या आहे त्या.
शेत आहे का तळ आहे कळना झाले.
हम्म. लय होतं पाणी
हा.
तळ झालंय हो, शेतात तळ झालंय.
त्या पोल इतकं पाणी होतं नदीतलं.
हम्म.
अतिवृष्टी झाली या भागामध्ये आणि शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय. शेतकरी आपल्या सोबत आहेत. काय परिस्थिती आहे नेमकं शेतकऱ्यांना आता ह्याच्या हातातोंडाला आलेला घास होता शेतकऱ्याच्या. थोड्या दिवसामध्ये सोयाबीन हे काढायला येत होतं, मात्र संपूर्ण जे जे आहे सोयाबीन ते काळं पडलं आणि त्या पावसामुळं शेताचं पूर्ण जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेताला तळ्याचं स्वरूप आलंय. दुधगाव शहरात मी आहे.
उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातला हा शिवार आहे आणि इथं ज्या ठिकाणी मी उभा आहे बघा बघा किती पाय खाली जातात, असं पूर्ण चिखल झालेला आहे इथं. आणि या चिखलच नाही तर पाणी सुद्धा पूर्ण तळ्याचं स्वरूप आलं या भागाला. अतिशय वाईट परिस्थिती शेतकऱ्याला जोडवली आहे. सोयाबीन जे आहे ह्या शेतामध्ये पेरलेलं आहे शेतकऱ्यानं आणि ते सोयाबीन संपूर्ण पाण्यात गेलंय. इकडं पाणी थोडं कमी झालंय आता, मात्र पंधरा दिवसापूर्वी पडलेला पाऊस तब्बल पंधरा दिवस झालं आणि आज पण या शेताची कशी परिस्थिती आहे बघा. हे बघा, हे बघा सोयाबीन आहे आणि याला एकच दोनच शेंगा आहे बघा. किती वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याला हे दाखवतोय. पूर्ण शेतामध्ये सोयाबीन जे आहे ते पूर्ण पाण्यात गेले, काळं पडले सगळे सोयाबीन. तुम्ही इथे या पण हो, तुम्ही इथे या.
ए बाया बोल ना, क्या बोलू को तो कोई मुश्किल शिकायचं नाही फिर.
ए तू बी ये सोन्या त्यांच्या माग, तू बी ये त्यांच्या माग, कामाला असतो म्हणायचं मी यांच्यात. शर्ट काढते
नाही हो.
कामाला असतो
काय नजराला लावतो माग नजर तू.
चालू करा. बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं.
नाही, पाणी में नहीं जाता.
चल चालू कर.
चला करा चालू.
पुन्हा जवळ ये बरं का अभि, हळू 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 येऊ की मला तिकडे जायचंय, इकडे यायचं, पाण्यातून यायचंय.